कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
मुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या पोस्टरला समताच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी जोडे मारणे योग्य नसल्याची प्रतिक्रिया महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी व्यक्त केली आहे.
होऊ शकतात राजकारणामध्ये.
माजी मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याबद्दल मी बोलू शकत नाही. आपल्याला उद्धव ठाकरे साहेब चांगल्या पद्धतीचं उत्तर देतील.
मॅडम, भुजबळ साहेब वेगळा पक्ष काढू शकतात का समता पक्ष म्हणून किंवा नाराज असतात?
पण भुजबळ साहेब असं म्हणाले की
आज सकाळीच मी समीर भाऊ भुजबळांशी बोलले. ते अतिशय सकारात्मक आणि चांगल्या पद्धतीने आमची चर्चा झाली आणि त्यांनी इतकंही सांगितलं की ज्या पद्धतीने समतेचे कार्यकर्ते आक्रमक झाले त्यांनी तसं आक्रमक होऊ नये म्हणून मी स्वतः आवाहन करतोय, आम्ही फोन करून सांगतोय की ही आक्रमकता बरोबर नाही किंवा ज्या पद्धतीने दादांच्या पोस्टरला जोडे मारले होते ते सुद्धा चुकीचं आहे, हे सुद्धा समीर दादांनी स्वतः मला सांगितलं. त्याच्यामुळे कार्यकर्ता हा नेत्यासाठी आक्रमक होतो, पण कधी कधी तो चुकीच्या पद्धतीने होतो. त्याला आवर घालण्याचं काम हे समीर भाऊंनी केलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं आपण त्यांच्यावरती चर्चा करण्यापेक्षा आदरणीय भुजबळ साहेबांनी घेतलेली भूमिका आणि यामध्ये भुजबळ साहेबांनी आणि समीर दादांनी सुद्धा सांगितले की कार्यकर्त्यांनी चुकीच्या पद्धतीने आपल्या भावना व्यक्त करू नका. शेवटी भावना व्यक्त करणं आणि मग ते आंदोलन असो किंवा मोर्चा असो या माध्यमातून नाराजी व्यक्त करणं हे त्या कार्यकर्त्यांनी केले. पण काही कार्यकर्त्यांनी जे चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे त्यांना समज ही समीरदादा भुजबळांनी दिलेली आहे.
ओके, धन्यवाद.
मंत्रिपद न मिळाल्याने पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ नाराज झाले असले तर लवकरच त्यांची नाराजी दूर केली जाईल, असे रूपाली चाकणकर रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाल्या.
यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांचे समता कार्यकर्ते होते, त्यांनी त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून ही नाराजी व्यक्त केली. पण आपण पाहतोय आज सकाळीच आदरणीय तटकरे साहेबांनी सांगितलं की आम्ही भुजबळ साहेबांची चर्चा करू. साहेब स्वतः, तटकरे साहेब स्वतः हे पंकज भुजबळ असतील, त्याचबरोबर समीर भुजबळ असतील यांच्या संपर्कात आहे, त्यांच्याशी चर्चा करतात आहेत आणि 2 दिवसात त्यांच्याबरोबर संपर्कात राहिलेले आहेत. त्याच्यामुळे हे सगळे एकत्रितरित्या परत आपल्याला काम करताना दिसते.
साहेब, भुजबळांच्या
कार्यकर्ते म्हणून, भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते म्हणून त्यांनी आंदोलनाच्या माध्यमातून त्यांचा राग, त्यांची नाराजी, त्यांच्या भावना या व्यक्त केलेल्या आहेत.
साहेब, भुजबळांचा एक पोस्टर या ठिकाणी व्हायरल होत आहे.
मॅडम, महायुतीची एवढी बहुमत असून सुद्धा एवढा वेळ का लागतोय मंत्रिमंडळ व्हायला? काही नाराज असल्यामुळे?
नाही, नाही, विस्तार हे
मंत्रिमंडळ झालेलं आहे आपलं.
ते वाटतं.
यामध्ये आपण एका कुटुंबामध्ये 4 माणसं असेल तरी सुद्धा एखादा निर्णय घेताना आपण 4 बैठका घेतो. कोणतीही गोष्ट ठरवत असताना सगळ्यांना विश्वासात घेणं, सगळ्यांचा विचार करणं आणि त्या माध्यमातून निर्णय घेणं हे महत्वाचं आहे. निवडून आलेल्या आमदारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि प्रत्येकाला विश्वासात घेऊन निर्णय घेणं यासाठी खऱ्या अर्थानं इतका कालावधी लागतोय. पण निर्णय होतात आहेत आणि संख्या मोठी असल्यामुळे प्रत्येकाला विश्वासात घेऊन चर्चा करणं आणि मग निर्णयापर्यंत पोहोचणं.
अजून किती दिवस जातील?
प्रत्यक्ष
यामध्ये आपण पाहतोय, या संदर्भात दररोज चर्चा होताना आपल्या समोर दिसतीये आणि या चर्चेमधून लवकर निष्कर्ष बाहेर येईल.
मॅडम, 45
पूर्वीच्या मंत्रिमंडळात फक्त एकच महिला मंत्री होत्या, आता तर 4 महिला मंत्री झाल्या असल्याचं महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी समाधान व्यक्त केलं आणि भविष्यात वाढ होईल असा विश्वासही व्यक्त केला.
मंत्री दोघ आहे, महिलावर अन्याय वाटत नाही आपल्याला?
गेल्या टर्ममध्ये मंत्रिमंडळामध्ये एकच महिला होती, यावेळेस 3 महिला वाढलेल्या आहेत. समाधानाची गोष्ट आहे. पुढच्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छेने अजून महिलांची संख्या वाढेल. 2029 मध्ये आरक्षण मिळतंय, त्यावेळेस अजून महिलांची संख्या वाढलेली असेल. आम्ही सकारात्मक आहोत आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं येणाऱ्या कालावधीमध्ये महिला प्रतिनिधित्व करणाऱ्यांची संख्या वाढणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये आपल्या पुरुषांचाही पाठिंबा महत्त्वाचा
मंत्रिपदासाठी
मॅडम, एक फक्त एक प्रश्न असा आहे की.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.